Swami twenty four या आपल्या सगळ्यांच्या हक्काच्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. असं म्हणतात की वेळ हा कधीच एकसारखा नसतो. काळाचं जे चक्र आहे ना, तर ते कधीही स्थिर नसतं, एकसारखा वेळ कधीच नसतो. बदल हा निसर्गाचा आणि या ब्रह्मांडाचा नियम आहे. जर स्वामींच्या कृपेने आज तुमचे दिवस, तुमची परिस्थिती छान असेल, बरी असेल, उत्तम असेल, तर स्वामींचे आपण त्यासाठी नेहमीच आभार मानतो. पण लक्षात घ्या, आज सगळं जे काही चाललेलं आहे है ना, तर ते कायम असंच राहणार आहे का? तर नाही. गोष्टी बदलतात, परिस्थिती बदलते. ही आता ही परिस्थिती म्हणजे याच्यात सगळं काही आलं. आर्थिक परिस्थिती घ्या, सामाजिक परिस्थिती घ्या, तुमची शारीरिक परिस्थिती, सगळ्या गोष्टी आज चांगल्या आहेत, उद्या पण असतील असं नाही आहे. मला असं म्हणायचं आहे, आजचा जो व्हिडिओचा आपला मुद्दा आहे, तुम्ही जे थंबनेलमध्ये पाहिलेलं आहे ना, तर आज मला हे सांगायचं आहे की आज तुमचं उत्तम चाललेलं आहे, छान चाललेलं आहे, पण पुढच्या काही दिवसांमध्ये किंवा काही महिन्यांमध्ये, काही वर्षांमध्ये ही परिस्थिती निश्चित बदलते. तर स्वामी तर आपल्या पाठीशी आहेतच, यात काही शंका नाही. स्वामी आपल्या पाठीशी आहेत म्हणूनच अशा गोष्टी आपल्यापर्यंत येतात, ही माहिती आपल्यापर्यंत येते, किंवा स्वामींनाच आपल्याला हे सांगायचं असते. लक्षात घ्या, हा स्वामींचाच अप्रत्यक्षपणे संदेश असतो आपल्या सुरक्षेसाठी, आपल्या परिवाराच्या सुरक्षेसाठी आणि एकंदरीत आपलं जीवन सुरक्षित करण्यासाठी आपल्याला स्वामी सेवेची जी काही पुंजी आहे ना, तर ती जमा करावी लागते, कायम तिचा बॅलन्स राखावा लागतो. आज तुमची जी छान परिस्थिती असेल, चांगलं चाललेलं असेल, तर ते तुमच्या मागच्या सेवेमुळे, मागची पुंजी तुमची जी आहे स्वामी सेवेची ती खर्च होते. तर पुढच्या दिवसांसाठी ही पुंजी जमा करण्याची वेळ आपली आलेली आहे असं आपण म्हणू शकतो, समजू शकता. तर काय असतं की पुढे भविष्यामध्ये येणाऱ्या दिवसांमध्ये किंवा पूर्ण वर्षभरामध्ये पुढील काळामध्ये आपल्या परिवारावर, आपल्या जीवनावर कुठल्याही प्रकारचा, आपल्या परिवारातल्या कुठल्याही सदस्यावर कुठल्याही प्रकारचं संकट येऊ नये यासाठी म्हणून आज मी तुम्हाला एक स्वामींची सुंदर सेवा सांगणार आहे. ही सेवा म्हटलं तर म्हटलं तर सोपी आहे आणि म्हटलं तर थोडीशी कठीण आहे, पण लक्षात घ्या, ही सेवा केल्याने तुमच्या मनावर, तुमच्या जीवनावर खूप प्रचंड सकारात्मक परिणाम होणार आहे आणि हे तुम्ही स्वतः अनुभवणार आहेत आणि तुम्हाला स्वामी शक्तीची खूप मोठी आपण म्हणू की एक पाठराखण मिळणार आहे आणि स्वामी शक्तीचं कवच तुमच्या स्वतःवर, तुमच्या परिवाराच्या प्रत्येक सदस्यावर स्वामी शक्तीचं, स्वामींच्या सुरक्षेचं एक कवच बनणार आहे आणि तुमचं जीवन सुखी आणि सुरक्षित राहणार आहे. संकट येतीलही, पण ते संकट तुम्हाला नुकसान नाही करू शकणार, तुम्हाला ते मिटवू नाही शकणार किंवा त्याच्यातनं कुठलं कुठली आपण म्हणू की अनपेक्षित गोष्ट तुमच्या परिवाराच्या बाबतीत घडणार नाही, एवढं नक्की शंभर टक्के. काय आहे तर बघा, ही सेवा मी जसं म्हटलो की म्हटलं तर सोपी पण आहे आणि म्हटलं तर थोडी कठीण पण आहे. सोपी त्याच्यासाठी आहे ज्याला स्वामी सेवेची आवड आहे, त्याच्यासाठी सेवा कुठलीही सेवा सोपी असते स्वामींची जर आहे तर. आणि कठीण मी थोडी याच्यासाठी म्हणतोय की ज्या व्यक्तींना सेवेची आवड जरी असेल पण जर वेळ वेळ काढणं आणि काही गोष्टी मॅनेज करणं सगळ्यांसाठी शक्य बऱ्याचदा होत नसेल तर मग त्या व्यक्तीला ही सेवा थोडी कठीण वाटू शकते असं मला वाटतं. बाकी ते तुमच्या वैयक्तिक तुमच्यावर आहे, तुम्हाला ते सोपी वाटेल किंवा थोडी कठीण वाटेल, जड वाटेल किंवा कठीण वाटेल, पण लक्षात घ्या परिवाराला आणि जीवनाला स्वामी सेवेची सुरक्षेची गॅरंटी नक्की आहे. बघा काय करायचं आहे, आपण कुठल्याही एका शुभ दिवशी, शुभ दिवस बघायचा. शुभ दिवस म्हणजे काय, जसं गुरुवार जर घेतला सेवेला सुरुवात करताना तर अतिशय उत्तम आहे. गुरुवारी अगदी नाहीच जमलं तर निदान फक्त कॅलेंडर असतं आपल्या घरामध्ये, कॅलेंडरमध्ये तुम्ही एवढं बघा की तो दिवस शुभ आहे किंवा नाही. शुभ दिवस असतात काही महिन्यातले, काही अशुभ दिवस मानले गेलेले असतात पंचांगानुसार, तर अशुभ दिवस टाळावा, शुभ दिवस बघून कुठलाही. आणि गुरुवार असेल तर खूप चांगली गोष्ट, तर त्या दिवसापासून या सेवेला सुरुवात करायची. सेवेला सुरुवात करताना आता काय सेवा काय आहे, तर सेवा बघा अशी आहे की तुम्हाला आपल्या प्रत्येक सेवेकराच्या घरामध्ये श्री स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ प्रत्येकाकडे आज आहेच जवळजवळ, जो स्वामी सेवेकरी आहे. नसेल तर तो ग्रंथ छोटासा ग्रंथ आहे, छोटंसं पुस्तक आहे, एकवीस अध्यायांचं. नवीन सेवेकरी असतील कदाचित व्हिडिओ बघत, त्यांच्यासाठी मी माहिती थोडी डिटेलमध्ये सांगतो. छोटंसं पुस्तक असतं, पस्तीस ते चाळीस रुपयाला तो ग्रंथ सहज मिळतो तुम्हाला. दिंडोरी प्रणित केंद्रावर देखील मिळेल, मठात देखील मिळून जातो किंवा धार्मिक पुस्तकांच्या दुकानावर देखील मिळून जातो. एकवीस अध्यायांचा तो ग्रंथ असतो, श्री स्वामी चरित्र सारामृत असं ग्रंथाचं नाव आहे. एकवीस अध्याय असतात त्याच्यामध्ये. आणि हा अध्याय, हा ग्रंथ तुम्हाला आपल्या घरी आणायचा आहे जर नसेल तर, ज्यांच्याकडे असेल तर काही हरकत नाही. तर या ग्रंथाचं आपल्याला काय करायचं आहे, या ग्रंथाचं आपल्याला तो शुभ दिवस पाहून त्या दिवशी सुरुवात करून त्या दिवसापासून सलग एकशे आठ दिवस, सलग एकशे आठ दिवस तुम्हाला दररोज त्या स्वामी चरित्र सारामृत ग्रंथाचं पूर्ण ग्रंथाचं पठण करायचं आहे. म्हणजे रोज तुम्हाला श्री स्वामी चरित्र सारामृतचं पारायण करायचं आहे. असे आपल्याला एकशे आठ पारायण करायचे आहेत एकशे आठ दिवसांमध्येच, आधीही नाही, जास्तही नाही, कमी नाही. एकशे आठ दिवसांमध्ये दररोज एक पारायण पूर्ण करायचं. एकवीस अध्याय स्वामी चरित्र सारामृतचे दररोज वाच वाचायचे आहेत. आणि यासोबत तुम्हाला काय करायचं आहे, यासोबत त्या दिवस त्याच एकशे आठ दिवसांमध्ये ज्या दिवसापासून सुरुवात करताय त्या दिवसापासून तर शेवटच्या दिवसापर्यंत एक पारायण झालं की दिवसभरातनं कोणत्याही एका वेळेला तुम्ही ती वेळ ठरवा. म्हणजे तुमच्या घराजवळ जर जवळ केंद्र असेल किंवा जवळ जर समजा मठ असेल स्वामींचा, जे काही तुम्हाला जवळ असेल, सोयीचं असेल, त्या ठिकाणी दररोज आरतीला तुम्हाला हजेरी लावायची. मठ किंवा केंद्रात जी आरती होते, सकाळची आरती आणि सायंकाळची आरती ही कंपल्सरी केंद्रात आणि मठात दररोज होतात. तर त्या एकशे आठ दिवसांमध्ये एकशे आठ स्वामी चरित्र सारामृतच्या पारायणांसोबत एकशे आठ आरत्यांना तुम्हाला हजेरी लावायची आहे केंद्रात किंवा मठात. सायंकाळची आरती किंवा सकाळची आरती, कोणती एक आरती तुम्ही निवडा जे तुम्हाला सोयीस्कर असेल. पण एवढं करायचं आहे की या सगळ्या गोष्टीत थोडी शिस्तबद्धता ठेवायची आहे. आता याच्यात थोड्या गोष्टी ज्या आहेत, काही गोष्टी तुम्हाला पाळायच्या आहेत.
की जसं स्वामी चरित्र पारामृत सारामृतचे जे पारायण तुम्ही करतायत ना एकशे आठ, तर ह्या एकशे आठ दिवसामध्ये तुम्हाला काही गोष्टींचा त्याग करायचा आहे. त्याग करायचा आहे म्हणजे काही गोष्टींचे नियम पाळायचे आहेत, कारण आपली जी एकशे आठ दिवसांची सेवा आहे ती अतिशय सात्विक असायला पाहिजे. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला या एकशे आठ दिवसांमध्ये मांसाहार वर्ज्य करायचा आहे. मी म्हणून म्हणालो होतो की थोडी कठीण काही लोकांसाठी गोष्ट असू शकते, सेवा असू शकते. एकशे आठ दिवसांमध्ये मांसाहार कम्प्लिटली वर्ज्य करा. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट, या एकशे आठ दिवसांमध्ये या एकशे आठ दिवसांमध्ये तुम्हाला आपलं जे वागणं बोलणं आहे आणि आपले जे एकंदरीत जीवन दैनंदिन जीवन आहे तर याच्यात तुम्हाला सर्व प्रकारे सात्विकता ठेवायची आहे. कुणाशी बोलताना वागताना सात्विकतेने वागा, सात्विकतेने बोला. कोणाचाही वाईट विचार करू नका, वाईट बोलू नका, वाईट कोणाचं चिंतन करू नका. ज्या ठिकाणी वाईट गोष्टींचं चिंतन होतंय, बोलणं होतंय, मनन होतंय त्या ठिकाणी थांबू नका. सात्विक स्वतःला ठेवा, शरीराने, मनाने, बुद्धीने, है ना. वाईट आपण जे म्हणतो ना, बुरा मत सुनो, बुरा मत देखो और बुरा मत बोलो, या तिघ गोष्टी तुम्हाला अतिशय कटाक्षाने पाळायच्या आहेत या एकशे आठ दिवसामध्ये. ठीक आहे. त्याच्यानंतर पारायणाची जी वेळ आहे, ठीक आहे, स्वामी चरित्र सारामृत कर हे जे पारायण तुम्ही करणार आहेत तर एक महत्त्वाचा मुद्दा सांगतो की या एकशे आठ दिवसामध्ये आपल्याला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. ब्रह्मचर्य पाळणं महत्त्वाचं आहे. तर मी ही गोष्ट जी तुम्हाला आत्ताच थोड्या वेळापूर्वी बोललो की एकशे आठ दिवस, एकशे आठ दिवस म्हणजे की जवळजवळ नव्वद दिवस म्हणजे आपले तीन महिने होत आहेत, लक्षात घ्या. ठीक आहे. तर या तीन महिन्यामध्ये, तीन महिन्यानंतर देखील अजून काही दिवस आहेत पुढे, ठीक आहे ना. नव्वद दिवस म्हणजे साधारण आपण तीन महिने धरतो, त्यानंतर पुढचे काही दिवस आहेत. तर तुम्हाला काय करायचं आहे, ब्रह्मचर्याचं पालन करा, मांसाहार कटाक्षाने पाळायचा आहे, त्याच्यानंतर वागण्या बोलण्यात सात्विकता ठेवायची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला या एकशे आठ दिवसामध्ये पारायण जे करताय त्याची वेळ आणि स्थळ हे सारखं असायला पाहिजे. कोणतीही वेळ तुम्ही निवडा, साक सकाळची निवडा, अगदी सायंकाळची निवडा किंवा दुपारी मध्यंतरी तुम्हाला जमत असेल, जे काही तुमचं फ्री टाईम आहे तो टाईम निवडा, पण एकच वेळ ठेवा वाचायला. वाचण्यासाठी वेळ एक ठेवा आणि जागाही एकच ठेवा एकशे आठ दिवस पूर्ण. ठीक आहे. आणि आरत्या ज्या करतायत एकशे आठ, तर त्या आरत्यांची सुद्धा एक वेळ नियोजित तुम्ही डिसाईड करून घ्या. सकाळची आरतीला मी जाऊ शकतो किंवा सायंकाळची आरतीला जाऊ शकतो, तर त्या पद्धतीने एक वेळ नियोजित करा आणि दररोज एकशे आठ आरत्या त्या वेळेमध्ये करायच्या आहेत आणि त्या ठरलेल्या वेळेतच एकशे आठ दिवसांमध्ये पारायण करायचं आहे श्री स्वामी चरित्र सारामृतचं. एवढी सेवा मित्रांनो, जर तुम्ही मी सांगतोय तेवढ्या गोष्टी पाळून करून बघा. आणि जर तुम्हाला म्हणजे पाहिजे, आता आपण ही सेवा करतोच आहे, तर तुमच्या मनात जर काही इच्छा असतील किंवा एखादी विशिष्ट गोष्टीसाठी तुम्हाला म्हणून ही सेवा करायची आहे तर तुम्ही तसा संकल्प देखील घेऊ शकता. अतिशय उत्तम.
ठीक आहे. संकल्प घेऊन एखाद्या गोष्टीसाठी संकल्पपूर्वक ही सेवा केली तरी खूप छान आहे. ज्यांना अगदी काहीच नाही आहे, स्वामींनी ज्यांना वाटतं की स्वामींनी आम्हाला सर्व काही दिलेलं आहे, आता काहीच नको, तर त्यांना फक्त स्वामींचं आपण आभार प्रदर्शन करण्यासाठी म्हणून, स्वामींचं स्वामींच्या प्रती आपली जी कृतज्ञता आहे ती व्यक्त करण्यासाठी म्हणून देखील ही सेवा करू शकता. तेही अतिशय उत्तम आहे. कुठल्याही कारणाने करा, पण ही सेवा अतिशय श्रद्धेने करा, मना मनपूर्वक करा. तुम्ही स्वामींजवळ जरी काही नाही मागितलं सेवा करताना, कृतज्ञतेसाठी करा. पण मी तुम्हाला सांगतोय, इथून पुढे त्या तीन महिन्याच्या कालावधीनंतर एकशे आठ दिवसानंतर मी तुम्हाला लिहून देतो की तुमचं म्हणजे जीवन हे अतिशय सकारात्मक दिशेकडे गेलेलं असेल. तुमच्या जीवनातल्या हा तुम्ही बघणार ना या एकशे आठ दिवसामध्ये तुमच्या जीवनातल्या ज्या काही समस्या आहेत त्या आपोआप तुम्हाला मार्गी लागताना दिसतील, आपोआप मार्गी लागतील. तुम्हाला स्वामींना सांगायची वेगळं काही करायची गरज नाही आहे, आपोआप समस्या मार्गी लागतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर का भविष्यामध्ये तुमच्या तुमच्यावर किंवा तुमच्या परिवारावर खूप मोठं जर काही गंडांतर येणारं असेल तर स्वामींच्या साक्षीने सांगतो, या एकशे आठ दिवसामध्ये स्वामी काळालाही परत पाठवतील, एवढं लक्षात ठेवा. तर ज्यांना म्हणून ज्यांना वाटतंय की मला स्वामींनी खूप काही दिलेलं आहे आणि स्वामींप्रती मी कृतज्ञता व्यक्त करतो किंवा करायची आहे, त्याने ही सेवा नक्की करायची आहे. ज्याला आणखीन काहीतरी ज्याच्या इच्छा असतील, आकांक्षा असतील किंवा ज्याला स्वामींना काहीतरी सांगायचं आहे, स्वामींकडे काहीतरी आई म्हणून मागायचं आहे, त्यानेही ही सेवा करायची आहे. तर ज्याला ज्याला शक्य होईल मोठ्या संख्येने ही सेवा करा आणि या सेवेचा अनुभव घ्या. ठीक आहे, खूप महत्त्वाची सेवा आहे, पण कटाक्षाने थोडे जे काही नियम आहेत तेवढे पाळा जे मी सांगितले आहेत. निश्चित तुमची सेवा फलद्रूप होईल. एक एक गोष्ट लक्षात घ्या, ते पाळायचं, त्या पद्धतीने सेवा करायची, निश्चित सेवा फलद्रूप होईल आणि स्वामी शक्ती तुमच्या परिवारावर आणि तुमच्या परिवाराच्या प्रत्येक सदस्यावर सुरक्षेचं कवच छत्र निर्माण करेल. स्वामी शक्ती वेळोवेळी तुमच्या सोबत राहील. स्वामी आई सदैव तुमच्यावर कृपा करतील, यात तीळ मात्रही शंका नाही. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, आजचा विषय कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा आणि तुमचे जर काही प्रश्न असतील या विषयाबद्दल, या व्हिडिओबद्दल, तर तेही मला कमेंटमध्ये विचारू शकता. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आणि स्वामी सेवा नक्की करत राहा. श्री स्वामी समर्थ.